विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. Dnyanvandana Educator यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे 23 जून आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आपल्याला प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. कालच्या व्हिडिओमधील तुमचा होमवर्क होता ED finds a home या पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? तर राईट आन्सर आहे आलिया भट या पुस्तकाच्या लेखिका आहेत. त्यानंतर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, जागतिक पर्जन्य वन दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो दिवस आहे तो 22 जून रोजी साजरा केला जातो. त्यानंतर पुढील क्वेश्चन, लष्कराचे नवीन उपप्रमुख म्हणून कोणाच्या नावाची घोषणा करण्यात आली? राईट आन्सर आहे NS राजा सुब्रमणी. तर लक्षात घ्या, NS राजा सुब्रमणी हे सध्या लष्कराच्या सेंट्रल कमांडचे प्रमुख आहेत. ते Joint Services Command Staff College Bracknell UK आणि नॅशनल डिफेन्स कॉलेज नवी दिल्लीचे माजी विद्यार्थी आहेत. त्यानंतर नेक्स्ट, कोणती कंपनी ही जगातील सर्वात मौल्यवान कंपनी ठरली आहे? तर राईट आन्सर आहे एनव्हिडिया. तर लक्षात घ्या, मायक्रोसॉफ्टला मागे टाकून एनव्हिडियाने हे पहिले स्थान पटकावलं आहे. एनव्हिडियाचं बाजारमूल्य आहे $3.34 ट्रिलियन, मायक्रोसॉफ्टचं आहे $3.32 ट्रिलियन आणि ॲपलचं आहे $3.29 ट्रिलियन. त्यानंतर पुढील क्वेश्चन, भारतातील प्रसिद्ध क्रीडा पत्रकार हरपाल सिंग बेदी यांचे नुकतेच वयाच्या 72व्या वर्षी निधन झाले. त्यांनी कोणत्या वृत्तसेवा संस्थेत क्रीडा संपादक म्हणून कार्य केले होते? तर राईट आन्सर आहे युनायटेड न्यूज ऑफ इंडिया. तर लक्षात घ्या, त्यांनी स्टेट्समन वृत्तपत्राचे सल्लागार संपादक म्हणून काम पाहिलं. त्यानंतर पुढील क्वेश्चन, 2023-24 या आर्थिक वर्षात कोणत्या राज्याने सर्वाधिक थेट परकीय गुंतवणूक प्राप्त केली आहे? तर राईट आन्सर आहे महाराष्ट्राने प्राप्त केली. लक्षात घ्या, महाराष्ट्राने सलग दुसऱ्या वर्षी सर्वाधिक FDI प्राप्त केली आहे. 2023-24मध्ये होती 1,25,100 कोटी, 2022-23मध्ये होती 1,18,422 कोटी, बरोबर. आणि 2023-24 गुजरातचे आहे 60,119 कोटी आणि कर्नाटकचे आहे 54,427 कोटी रुपये. त्यानंतर नेक्स्ट, केंद्रीय मंत्रिमंडळाद्वारे मंजुरी देण्यात आलेले वाढवण बंदर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात निर्माण करण्यात येणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पालघर जिल्हा. लक्षात घ्या, PM मोदींच्या नेतृत्वाखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने महाराष्ट्रातील 76,220 कोटी रुपयांचे वाढवण बंदर प्रकल्पाला मंजुरी दिली. हे भारतातील सर्वात मोठे डीप ड्राफ्ट बंदर असेल.
या बंदराची निर्मिती वाढवण पोर्ट प्रोजेक्ट लिमिटेडद्वारे केली जाईल. हे बंदर जगातील प्रमुख 10 बंदरांपैकी एक बनवण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट, राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्टतर्फे दिला जाणारा यंदाचा राजर्षी शाहू पुरस्कार कोणाला जाहीर झाला? आन्सर आहे पन्नालाल सुराणा. पुरस्कार यंदाचे 38वे वर्ष आहे. शाहू जयंतीच्या निमित्ताने पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पुरस्कार वितरण होणार आहे. राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांप्रमाणे समाजात कार्यरत असणाऱ्या विविध क्षेत्रातील व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. रोख 1 लाख रुपये, मानपत्र आणि स्मृतिचिन्ह असे पुरस्काराचे स्वरूप आहे. हा पुरस्कार 1984 पासून दिला जातो. नेक्स्ट, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमद्वारे प्रकाशित एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्स 2024मध्ये भारत कितव्या स्थानी आहे? तर भारत आहे 63व्या स्थानी. लक्षात घ्या, 2023मध्ये भारत या 67व्या क्रमांकावर होता. यंदा 120 देशांच्या यादीत भारताने 63वे स्थान पटकावले आहे. पुढील क्वेश्चन, 18व्या लोकसभेसाठी प्रोटेम स्पीकर म्हणजे हंगामी अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आन्सर आहे भर्तृहरी महताब. तर लक्षात घ्या, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 18व्या लोकसभेसाठी भाजप खासदार भर्तृहरी महताब यांची प्रोटेम स्पीकर म्हणून विद्यार्थी मित्रांनो नियुक्ती करण्यात आली आहे. तर लक्षात घ्या, या ठिकाणी काय पाहिजे? भर्तृहरी महताब पाहिजे. तर लक्षात घ्या, महताब यांनी कटक लोकसभा मतदारसंघातून विक्रमी 7 वेळा निवडणूक जिंकली आहे. महताब यांना उत्कृष्ट कामगिरीबद्दल 2017, 18, 19 आणि 20मध्ये संसद रत्न पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं आहे. पुढील क्वेश्चन, शाश्वत विकास अहवाल 2024मध्ये भारत कितवा क्रमांक आहे? तर भारताचा क्रमांक आहे 109. युनिसेफच्या अहवालानुसार जगातील 18 कोटी मुलांपैकी किती टक्के मुलांना तीव्र उपासमारीस जगावे लागत आहे? तर आन्सर आहे 63%. नेक्स्ट, जगातील पहिले गिधाड संवर्धन व प्रजनन केंद्र कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? आन्सर आहे बिहार. नुकतेच कोणत्या राज्यातील वाढीव 15% आरक्षण पटना उच्च न्यायालयाने रद्द ठरविले आहे? आन्सर आहे बिहार. नेक्स्ट, नुकतीच वनमित्र योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली? आन्सर आहे हरियाणा. नेक्स्ट, 18व्या लोकसभेच्या हंगामी अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? आपण ऑलरेडी बघितलं आहे, भर्तृहरी महताब यांची. लक्षात घ्या, पुढील क्वेश्चन आहे, ICC स्पर्धांमध्ये सर्वाधिक षटकार मारणाऱ्या कर्णधारांमध्ये कोण प्रथम स्थान पटकावले? आन्सर आहे रोहित शर्मा. त्यानंतर तुमच्यासाठी प्रश्न आहे, हिंदी साहित्य संमेलनाचे 75वे अमृत महोत्सवी संमेलन कोणत्या राज्यात होणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट करायचं आहे. तसेच आपल्याला चालू घडामोडी PDF पाहिजे असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.